जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. शिर्डी लोकसभेचे शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांच्या निवडणूक प्रचारानिमित्त akole येथे 26 एप्रिल 2024 रोजी akole बाजारतळ या ठिकाणी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या जाहीर सभेचे प्रमुख वक्ते आहेत महाराष्ट्रातील तोफ आणि झंझावती बाणा असलेले शिवसेना नेते सन्माननीय संजयजी राऊत साहेब. त्याचप्रमाणे आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील नामदार बाळासाहेब थोरात साहेब, नामदार शंकरराव गडाख साहेब, तसेच शिवसेनेचे सचिव सन्माननीय अनिल भाऊ देसाई साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे नगर जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सुनील भाऊ शिंदे हे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. akole नगरीतील सर्व नागरिकांना, महाविकास आघाडीमधील सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी नम्र आवाहन करत आहोत की 26 एप्रिल 2024 रोजी akole बाजारतळ या ठिकाणी आपण बहुसंख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. akole तालुक्यातील सर्व जनतेला सप्रेम जय महाराष्ट्र. मित्र, सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली असून ही निवडणूक इतर निवडणुकांपेक्षा वेगळी असल्याने उद्या देशाचं भवितव्य ठरवणारी असल्यामुळे आपल्या शिर्डी लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आपल्या शिर्डी लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार माजी खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या प्रचारार्थ उद्या दुपारी 3 वाजता akole बाजारतळ या ठिकाणी जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली असून या सभेसाठी आदरणीय संजयजी राऊत साहेब, त्याचबरोबर आदरणीय अनिल देसाई साहेब, त्याचबरोबर नामदार थोरात साहेब, नामदार तनपुरे साहेब, नामदार गडाख साहेब, त्याचबरोबर आपल्या माकपचे आमचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड डॉक्टर अजित नवले असे सर्व मान्यवर उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि या बदलामध्ये आपलाही खारीचा वाटा असावा यासाठी आपल्या तालुक्यातील सर्व जनतेनं या उद्याच्या सभेला प्रचंड बहुसंख्येनं उपस्थित राहावं अशी आम्ही तालुका शिवसेनेच्या वतीने विनंती करतो. त्याचबरोबर उद्या ठीक 3 वाजता आपण बाजारतळ या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या सभेची शोभा वाढावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या 26 एप्रिल 2024 रोजी akole बाजारतळावर सायंकाळी 4 वाजता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी खासदार, खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचारार्थ शिवसेना नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, नामदार शंकररावजी गडाख साहेब, महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे जिल्हा अध्यक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे नेते डॉक्टर अजितजी नवले, प्राजक्तदादा तनपुरे या सर्व मान्यवरांची जाहीर सभा आपला माणूस आपल्यासाठी हे ब्रीद वाक्य ज्यांनी या मतदारसंघामध्ये रुजवलं, आपल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण मतदारसंघाची ज्यांनी तनमन धनाने सेवा केली, असा आपला माणूस आपल्यासाठी आदरणीय वाकचौरे साहेब यांच्या प्रचारासाठी ही जाहीर सभा होत आहे. यासाठी तमाम अकोलेकरांनी नम्र विनंती आहे, या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सामील होण्यासाठी आपण आपला वेळ या सभेसाठी द्यावा ही नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. उद्या 26 एप्रिल 2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ ही सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. या सभेसाठी प्रमुख वक्ते शिवसेनेचा ढाण्या वाघ माननीय खासदार संजय राऊत साहेब, त्याचबरोबर माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, माननीय नामदार शंकररावजी गडाख साहेब, माननीय नामदार प्राजक्ता तनपुरे साहेब, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील खेवरे, कम्युनिस्ट पक्षांचे शेतकऱ्यांचे नेते आदरणीय डॉक्टर अजित नवले हे सर्व मान्यवर उद्या दुपारी 3 वाजता akole बाजारतळ या ठिकाणी भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना खासदार करण्यासाठी आणि माननीय संजय राऊत साहेबांचे विचार ऐकण्यासाठी akole तालुक्यातील सर्वच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, तमाम तालुक्याच्या जनतेनं उद्या दुपारी 3 वाजता अकोला बाजारतळ या ठिकाणी आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी यावं आणि माननीय भाऊसाहेब वाकचौरेंच्या विजयाचे शिल्पकार व्हावं अशी विनंती मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं करतो या ठिकाणी थांबतो.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा जय भवानी, इन्कलाब
विजय असो, विजय असो, जय शिवाजी, जिंदाबाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.